नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मूळ वेतनासोबत महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता असे अनेक भत्ते समाविष्ट असतात. महागाई भत्ता दर 6 महिन्याने वाढत्या महागाईच्या दिवशी दराशी ग्राहक किंमत निर्देशांक CPI जुळवून घेण्यासाठी समायोजित केला जातो. यावेळी वाढ 3 ते 4% असू शकते अशी अपेक्षा आहे. ही वाढ झाल्यास कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात मोठी वाढ होईल आणि त्यांना महागाईच्या काळात आर्थिक दिलासा मिळेल. सध्याच्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 संपत आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष आठव्या वेतन आयोगाकडे लागलं आहे. देशातील सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 62 लाख पेन्शनधारक नव्या वेतन आयोगाकडून चांगल्या वेतन आणि पेन्शनची अपेक्षा करत आहे. सरकारने जानेवारी 2025मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली. अद्याप अध्यक्षाची नियुक्ती झालेली नाही. मात्र आता महागाई भत्त्याच्या घोषणेसंदर्भातच या प्रक्रियेलाही वेग येईल अशी आशा आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनातील खरी वाढ फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर 2.57 होता. आता आठव्या वेतन आयोगात तो 1.83 ते 2.46 दरम्यान असू शकतो अशी चर्चा सुरू आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन हे 18,000 रुपये असेल आणि 2.45चा फिटमेंट फॅक्टर लागू झाला तर त्याचं वेतन हे 44,280 रुपयापर्यंत वाढू शकते. पेन्शनधारकांनाही याचा मोठा फायदा होईल. एकंदरीत महागाई भत्त्यातील वाढ आणि आठव्या वेतन आयोगाच्या प्रक्रियेतील वेग यामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 4 टक्क्यांनी वाढणार, तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अजूनसुद्धा महागाई भत्ता 53 तो 55% झालेला नाही आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्याबाबतचं परिपत्रक आता या महिन्यात येऊ शकते आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा 55% होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.